असंघटित कामगार संघातर्फे बदलापूर येथे महामाता मासाहेब जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त तरुणांना नवउद्योजक बनण्यासाठीच्या शिबिराचे आयोजन करण्यात आले. यामध्ये सुशिक्षित बेरोजगार तरुणासाठी राज्य सरकारतर्फे अनुदान योजना राबवण्यात येते. यामध्ये जिल्हा उद्योग केंद्र मुख्यमंत्री रोजगार निर्मित हा कार्यक्रम देखील राबवण्यात आला. यामध्ये मुख्य मार्गदर्शन हे कुमेश पाटील यांनी तरुणांना उद्योगाचे महत्त्व समजावून देत योजना सविस्तररित्या सांगितली. सोबतच या कार्यक्रमामध्ये बहुजन मुक्ती पार्टी महाराष्ट्र प्रदेश ठाणे जिल्हाध्यक्ष निलेश एल्वे यांनी कार्यक्रमाचे आयोजन देखील केले होते. यावेळी अनेक मान्यवरांचा सत्कार देखील करण्यात आला आणि सोबतच तरुणांनी उद्योग क्षेत्रात यशस्वी कसे व्हावे याचे मार्गदर्शन देखील अनेक मान्यवरांनी केले. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी मान्यवरांशी साधलेला खास संवाद. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
शिवरायांचं स्वप्न होतं की स्वतःचं काय असू ना, पण एक छोटंसं साम्राज्य उभं राहिलं पाहिजे आणि याच वाक्याला जर आपण पाहिलं तर सत्यात उतरवले निलेश एल्वे आणि संपूर्ण टीमने. खरं तर तरुण जो आहे तो देशाचं भवितव्य आहे आणि आजच जर आपण पाहिलं तर युवा दिवस देखील संपूर्ण देशभरात साजरा केला जातोय आणि त्याच संकल्पनेतून नव उद्योजक कुठेतरी या देशातून निर्माण झाले पाहिजे, यासाठी आज जर आपण पाहिलं तर एक मार्गदर्शन शिबिर जे आहे त्याची या ठिकाणी फार सांगता झालेली आहे. कशा प्रकारे एकंदरीत शिबिर होतं, कशा प्रकारे युवकांना असेल, तरुणांना असेल किंवा महिलांना असेल याचा लाभ होणार आहे, याच विषयी बोलण्यासाठी स्वतः आपल्यासोबत निलेश एल्वे सर असणार आहे. सर, नेहमीप्रमाणे काहीतरी नवीन आपण बदलापूर शहरात घेऊन आलात. नव उद्योजक किती महत्वाचं आहे, काय सांगाल आजच्या या मासाहेब जिजाऊंच्या जयंतीनिमित्त?
राजमाता जिजाऊंनी स्वराज्याची संकल्पना छत्रपती शिवाजी महाराज यांना लहानपणीच दिली होती आणि त्याच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी समतावादी राज्य निर्माण केलं. परंतु आज आपण पाहतो छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे बनवणारे राजनेते असतील किंवा बाबासाहेबांचं पुतळे बनवून लोकांना खुश करणारे लोक असतील, राजनेते असतील, ते मात्र त्यांच्या विचारांच्या विरोधात काम करतात. आज या बदलापूरमध्ये, ठाणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात बेरोजगार आहेत, महिला आहेत, खचलेले आहेत, ते लोक निराश आहेत. त्यांना असं वाटतं की आमचं काय होऊ शकत नाही आणि त्यांच्या कल्याणासाठी कोण काम करताना दिसत नाही. म्हणून नवीन वर्षाच्या सुरुवातीला नव उद्योजक बनवण्याची संकल्पना आम्ही घेऊन आलेलो आहोत. त्याच्यामध्ये आम्ही या वर्षभरामध्ये पाचशे उद्योजक बनवण्याची आम्ही संकल्पना आम्ही संकल्प केलेला आजच्या दिवशी. आणि दुसरं म्हणजे महत्वाचं काय की बदलापूरमध्ये आणि या ठाणे जिल्ह्यामध्ये ज्या ज्या महापुरुषांचं आपण वारसा चालवण्यासाठी विविध कार्यक्रम लावतो, तर त्या कार्यक्रमाबरोबर असे कार्यक्रम पण गरजेचे आहेत, कारण आपल्या समाजामधून, आपल्या या स्थानिकांमधून, भूमिपुत्रांमधून जर उद्योजक झाले तर बदलापूरला एक वेगळं वैशिष्ट्य प्राप्त होईल आणि बदलापूरमध्ये जर उद्योजक निर्माण झाले तर बदलापूरमध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार निर्माण होईल. महिला आहेत, ज्या महिलांमध्ये बऱ्याचशा वेळेला नवीन काहीतरी उद्योग करण्याची संकल्पना असते, त्यांच्यामध्ये इच्छा असते की काय काहीतरी उद्योग करावा, परंतु त्यांना योग्य दिशा नसते. म्हणून आज या ठिकाणी पाटील साहेब आहेत, स्वतः राठोड साहेब आहेत, जे जिल्हा उद्योग केंद्राच्या माध्यमातून या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी आले होते. त्याचबरोबर ही जी काही स्कीम आहे मुख्यमंत्री रोजगार निर्मिती रोजगार निर्मिती कार्यक्रम योजना म्हणजे C M E G P या योजनेची पूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये लघु उद्योगापासून मोठे उद्योजक उत्पादन म्हणजे मॅन्युफॅक्चरिंग युनिट पर्यंत सर्व माहिती देण्यात आलेली आहे. म्हणजे महिलांनी छोटे छोटे उद्योग करावे, लोणचं, पापड, त्याच्यानंतर घरात चिप्स बनवणे, मिरची मसाला असेल, चटणी असेल, असं पण बनावं, सॅनिटायझर असेल किंवा मोठे मोठे उद्योग जसं त्यांना मेडिकल रिलेटेड असेल, ज्वेलरीचं असेल किंवा क्रशर त्यांना घ्यायचं आहे, रिक्षा घ्यायची, इलेक्ट्रॉनिक टेम्पो घ्यायचे किंवा असं सर्व्हिस रिलेटेड कुठलं पण त्यांना काम करायचं आहे, ब्युटी पार्लरचं असेल, मशीन, शिलाई मशीन असेल, असं सर्व उद्योजक जे मोठे मोठे जे कन्स्ट्रक्शनला लागणारे इक्विपमेंट आहेत ते पण या स्कीमच्या अंडरमध्ये देते. त्याच्यामध्ये स्वयंचं स्वयं भांडवल जे आहे पाच ते दहा टक्के, त्याच्यानंतर जे अनुदान आहे, गव्हर्नमेंटची जे सबसिडी आहे ते साधारण पंधरा टक्के ते पस्तीस टक्क्यापर्यंत आहे. शहरी आणि ग्रामीण पट्टा त्या पद्धतीने त्यांना देण्यात येणार आहे. आणि बँकेचे जे भांडवल आहे ते कमीत कमी साठ टक्के ते पंच्याहत्तर टक्केपर्यंत, म्हणजे त्यांना भांडवल उपलब्ध करून, कारण लोकांना इच्छा आहे परंतु भांडवल नाही, मग भांडवल कसं उपलब्ध होईल, तर ही स्कीम आहे. या स्कीमच्या माध्यमातून लोकांनी आम्हाला संपर्क करावा. आम्ही त्यांना उत्पादन जे कन्स्ट्रक्शन किंवा जे काही त्यांचा व्यवसाय आहे त्या व्यवसायामध्ये त्यांना मदत करणार आहोत, डॉक्युमेंट्ससाठी पण मदत करणार आहोत, त्यांना बँकेत जे काही त्यांचे ऍप्लिकेशन असतील तिथे पण मदत करणार आहे. आणि जिल्हा उद्योग केंद्रामध्ये जे अधिकारी असतात त्यांचं पण कोऑर्डिनेशन करून त्यांना जास्तीत जास्त कसं मदत मिळून लोन लवकरात लवकर त्यांचा व्यवसाय चालू होईल त्याच्यासाठी आमची मदत असणार.
नक्कीच. खरं तर आजच्या या शिबिराला ज्यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं, पाटील सर स्वतः असणार, एक तरुण म्हणून ते काय संदेश देतील? सर, काय सांगाल, उद्योग म्हटलं की रिस्क आली, भांडवल आलं, त्यामुळे कुठेतरी तरुण असतील किंवा त्यांचा परिवार असेल कुठेतरी विचार करतात, काय संदेश झाले एक युवा म्हणून कशा प्रकारे तरुणांनी, महिलांनी या उद्योगामध्ये उतरलं पाहिजे?
अ, महाराष्ट्र शासनाचा जो मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाचा लाभ घेऊन त्यांनी जो काही उद्योग व्यवसाय करायचा असेल तो बिनधास्तपणे आणि न घाबरता करावा. कारण अ, महाराष्ट्र शासनाचे पंधरा ते पस्तीस टक्केपर्यंत त्यांना सबसिडी आर्थिक अनुदानाच्या माध्यमातून देण्यात येते. त्यामुळे त्याचा लाभ घेऊन ते अ, आपला उद्योग व्यवसाय करू शकतात आणि बँक सुद्धा त्यांना गव्हर्नमेंटच्या महाराष्ट्र शासनाच्या स्कीम असल्यामुळे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स रिस्पॉन्स करत असते. त्याच्यामुळे त्यांनी न घाबरता आणि जिद्दीने आणि पूर्ण संकल्प घेऊन आपला उद्योग व्यवसाय करावा. महाराष्ट्र शासन त्याच्या म- पाठीमागे उभीच आहे आणि आर्थिक अनुदानाच्या माध्यमातून त्यांना लाभ मिळवून देणार आहे. त्याच्यामुळे त्यांनी उद्योग व्यवसाय करावा.
आता किती ऍप्लिकेशन देणार ते पण?
आता आम्हाला जवळपास आमच्या अ, मा- मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमाअंतर्गत बाराशेचं टार्गेट आहे ठाणे जिल्ह्याला. तर आम्ही जास्तीत जास्त जेवढे ॲप्लिकेशन येतील ते ॲप्लिकेशन घेणार आहोत आणि जे काही उद्योग व्यवसाय करायला इच्छुक इच्छुक आहेत त्यांचे सगळ्यांचे ॲप्लिकेशन भरून घेऊ. जे काही त्याच्यासाठी अ, जे डॉक्युमेंट वगैरे किंवा सगळे जे क्रायटेरिया आहे ते फुलफिल करतील त्यांना बँक लोन देईल आणि त्याच्या माध्यमातून आम्ही लोन बँकेने सँक्शन केल्यावर आम्ही आमची आर्थिक सबसिडी जी असेल ते आम्ही त्याचा लाभ मिळवून देऊ त्यांना.
नक्कीच. अ, प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर आजच्या दिवशी महामाता जिजाऊ यांची जयंती. एक महिला होत्या, त्यांनी या देशाला शिवबा दिला आणि शिवबाने या देशाला स्वराज्य दिलं. आपल्यासोबत स्वतः प्राजक्ता मॅम असतील. मॅम, एक महिला म्हणून काय वाटतं की किती गरजेचं आहे महिलांनी उद्योग क्षेत्रामध्ये येणं?
सर्वांना मी प- प्रथम आज जिजाऊ जयंतीच्या शुभेच्छा देते आणि मी स्वतः महिला आहे, त्यामुळे मला असं वाटतं की महिलांनी स्वतः पुढे यायला पाहिजे, स्वतःच्या पायावर उभं राहिलं पाहिजे. कारण सध्याची जी परिस्थिती आहे ती खूप कठीण परिस्थिती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये काय होतं की मुलांकडे लक्ष देणं किंवा मुलांचं संगोपन करणं, त्यांना शाळेची फी भरणं, असं दोघे जण जेव्हा कमवतात तेव्हा ते पॉसिबल होतं. त्यामुळे एकाच्या ह्याच्यावर चालत नाही. त्यामुळे मी असं म्हणेन की ही खरंच जी सुविधा गव्हर्नमेंटने आणलेली आहे, सरकारने आणलेली आहे, त्याचा महिलांनी लाभ घेतला पाहिजे आणि स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी एक व्यवसाय चालू करण्याची खूप गरज आहे.
नक्कीच. तर प्रामुख्याने जर आपण पाहिलं तर अशा प्रकारे उपक्रम राबवणं गरजेचं आहे, जेणेकरून या शहराला, या देशाला, या राज्याचा कुठेतरी जो तरुण आहे, महिला आहेत, ते पुढे येतील आणि देशहितासाठी कुठेतरी एक पाऊल उचलतील. तुर्तास इतकंच. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल साळवे सोबत मी अनिकेत ठळक वार्ता, बदलापूर.